मंडळी, बजेट फ्रेंडली साड्या खरेदी करायच्या आहेत, मग त्या देवाणघेवाणाच्या असू दे, नवरीचा शालू असू दे, फॅन्सी साड्या असू दे, सगळ्या साड्यांचं कलेक्शन paithni पासून ते सुंदर सुंदर साड्या तुम्हाला इथे अगदी स्वस्तात मिळणार आहेत.
Wow Snehal मध्ये मी Snehal आज लग्नाच्या साड्यांची खरेदी करायला आलेली आहे. अगदी स्वस्त आणि मस्त साड्या तुम्हाला कुठे मिळणार आहेत त्या दुकानात मी घेऊन आलेली आहे. मी आलेली आहे शगुन टेक्स्टाईल, ullasnagar नंबर 2. इथे येण्यासाठी तुम्ही kalyan वरूनही येऊ शकता आणि ullasnagarवरूनही येऊ शकता. भवानी देवीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच हे शगुन टेक्स्टाईल आहे की जिथे आपल्याला अगणित असं साड्यांची व्हरायटी मिळणार आहे. लग्नाचा बस्ता आहे, फॅन्सी साड्या आहेत, डिझायनर साड्या आहेत, wedding collection आहे आणि बरंच काही आहे. तर चला आता प्रत्येक साड्यांची व्हरायटी आपण बघणार आहोत आणि काय त्याचं प्राइस रेंज आहे तेही आपण जाणून घेणार आहोत.
मी इथे येण्यासाठी सेंट्रल लाईनच्या ullasnagar स्टेशनला उतरून ullasnagar 2ची रिक्षा पकडून भवानी देवीचं देऊळ आहे तिथे आली आणि त्या देवळाच्याच वर शगुन टेक्स्टाईल साडी डेपो तुम्हाला दिसणार आहे, जिथे तुम्हाला मिळणार आहेत होलसेल साड्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
दादा, हां दादा, दादा तुझ्या शॉपमध्ये काय काय व्हरायटी आहे माझ्या व्ह्युअर्सना दाखवशील का?
नमस्कार. आपल्याकडे 70 पासून साड्या आहेत. जसं तुम्हाला होलसेलमध्ये बिझनेससाठी साड्या पाहिजे किंवा क्वांटिटीमध्ये देण्यासाठी साड्या पाहिजे तर ते तुम्हाला माझ्याकडे 70 पासून भेटणार आहे. 70 रुपये, 90, 150, 200 सर्व रेंज भेटणार आहे. विथ ब्लाऊज पीस विथ ब्लाऊजची जी साडी आहे माझ्याकडे तुम्हाला 150 पासून भेटणार आहे. तर सर्व तुम्हाला एक एक रेंज दाखवतो, तर चला बघूया साड्यांची.
म्हणजे लग्नाच्या बस्त्यापासून सगळं काही आहे ना?
हो हो हो.
हा, तर चला आपण बघूया.
बोललो होतो 70ची रेंज स्टार्टिंगची आपल्याकडे. हे बघू शकता 70ची साडी आहे हे. याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन भरपूर भेटणार आहेत, म्हणजे जसे पाहिजे तशी क्वांटिटी तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. फक्त 70 रुपयामध्ये हे रेंज आहे 70ची. कलर डिझाईन हे बघा आणि कपडा क्वालिटी सर्वांचा रेनियल शिफॉन जॉर्जेट म्हणजे मिक्स कपडा येणार आहे.
खूप छान.
आणि मेन मुद्दा म्हणजे याच्यामध्ये ब्लाऊज पीस नाही आहे, तुम्हाला सांगून देणार असं फसवेगिरीचं काम नाही आपलं. ब्लाऊज पीस तुम्हाला 70च्या साडीमध्ये येणार नाही. त्याच्यानंतर ही साडी बघू शकता, 90 रुपयाची साडी आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन असे मिक्समध्ये येणार. 90 रुपये असे पूर्ण बंडल येतात 25 पीसचे. तुम्ही याच्यामध्ये पाहिजे तेवढी क्वांटिटी घेऊ शकता.
अच्छा,
कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट आहे, रेनियल शिफॉन जॉर्जेट सिल्कचा आणि जे पण व्हरायटी पाहिजे ते तुम्हाला ह्याच्यामध्ये मिक्समध्ये कपडा भेटणार आहे. त्याच्यानंतर बांधणीची साडी वगैरे अशी हे येणार आहे तुम्हाला 150 रुपयाला लेस सोबत आणि विथ ब्लाऊज पीस सोबत.
वाव, छान,
मार्केटला तुम्ही बघू शकता या साड्या 250 रुपयाला भेटतात, आपल्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त हे भेटणार आहे 150 रुपयाला. कपडा क्वालिटी पण छान आहे.
खूप छान.
जसं तुम्हाला साईड बिझनेस करायचा असेल, मी तर बोलतो बिझनेस करायचा असेल तर एकदा शगुन टेक्सटाईलला नक्की व्हिजिट द्या, कारण की साड्यांमध्ये जे बाहेर मार्जिन भेटते त्याच्यापेक्षा तुम्हाला इथे कमी रेटमध्ये आणि होलसेलच्या दरामध्ये एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये साड्या भेटणार आहेत.
म्हणजे आपल्या बहिणींसाठी तू खूप छान संधी शोधलेली आहे.
हो हो, तुमच्यासाठी एकदम चांगली संधी आहे लाडक्या बहिणीसाठी माझ्या. हे बघू शकता, घर हा 5,000 इन्व्हेस्ट बिझनेस चालू करू शकता.
घर बसल्या व्यवसाय करू शकतात.
इथून नेऊन 2 पैसे तुम्हाला परवडणार. 5,000चे तुम्ही पुढे चालून जसं तुम्हाला आयडिया येणार बिझनेसमध्ये, तर तुम्ही पुढे चालून तसे मार्जिन पण ठेवू शकता आणि तुम्हाला इन्कम पण तसंच होणार. हे झाले आपली 150 रुपयाची रेंज. त्याच्यानंतर हे आहे 185ची रेंज. हा सिल्कचा कपडा येईल.
सुरेख आहे, छान आहे,
185, 175 सर्व रेंज भेटेल तुम्हाला. हा कपडा बघा, हा सिल्कचा कपडा आहे.
छान आहे.
हा 270, 280ला विकतो. आपल्याकडे तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त 185. कलर सेट येतात पूर्ण, हे बंडल टू बंडल. आता होलसेल म्हणल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की बंडल टू बंडल घ्यावं लागेल की असं काही नाही आहे. जर तुम्हाला हा सिंगल पीस पण तुम्हाला होलसेलच्या दरामध्येच भेटणार.
सिंगल पीस पण मिळतो.
तुम्हाला जे पाहिजे ते कलर तुम्ही सेटमधून काढून घेऊ शकता. असं काही नाही आहे की बंडल टू बंडल.
अच्छा,
त्याच्यानंतर हा 185चा आहे. 175 मध्ये हा सिफॉनचा कपडा येणार आहे तुम्हाला.
वाव, छान,
हा पण कपडा क्वालिटी बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे.
सुरेख, सॉफ्ट एकदम.
जसं डेली यूजला वगैरे लेडीजला पाहिजे नेसण्यासाठी कपडा वगैरे चांगला वॉशेबल कपडा आहे विथ ब्लाऊज पीस.
हो, रफ यूज साठी चांगलं आहे.
हा बघू शकता, याच्यातला ब्लाऊज पीस पण येईल.
छान आहे,
हा पूर्ण साडी येणार. हा सिफॉनचा कपड्यामध्ये कलर डिझाईन पाहिजे हे बघू शकता, हे असे कलर येतील,
सुरेख. ह्याच्यातही कलर्स आहेत ना खूप. हे बघा, ह्याच्यातही बघा, बघू शकते खूप सारे कलर्स आहेत.
कलर आहेत. तो बंडल तुम्हाला इथे कलर मॅचिंग वगैरे सर्व एकदम उत्तम व्हरायटी भेटणार आहे, जे की
आणि दादा सिंगल कलरचे पण मिळतात ना आपल्याकडे?
सिंगल कलर मध्ये पण भेटतील. हे झालं सिफॉनचे, तुम्हाला याच्यात कलर भेटतील.
हो ना.
तुम्हाला सिंगल मॅच पण दाखवतो.
हा, म्हणजे हळदी बिळदीसाठी, बचत गटासाठी कोणाला देण्यास.
हो हो हो, हे बघू शकता चेक्सचे रिनेल कपड्यामध्ये, याच्यात पण कलर डिझाईन एकदम मस्त भेटणार आहे तुम्हाला. हा रिनेलचा कपडा येईल, हे बघू शकता, सॉफ्ट कपडा आहे.
सुरेख,
याच्यामध्ये कलरची गोष्ट करू, तुम्हाला कलर मॅचिंग दाखवतो.
वाव, छान,
याची रेंज होणार आहे 195 रुपये फक्त.
सुरेख आहे एकदम.
कपडा वगैरे सॉफ्ट आहे, एकदम एकदम रिनेल कपडा आहे.
हा बघा, बघू शकता, एकदम छान आहे, सॉफ्ट मटेरियल आहे,
हे क्वालिटी तुम्हाला कुठेच नाही भेटणार, शगुन टेक्सटाईल मध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये भेटणार. हे बघू शकता कलर डिझाईन, कपडा वगैरे पण सॉफ्ट आहे. याच्यामध्ये पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला सिंगल मॅचिंग बोललं तर याच्यामध्ये कलर चॉईस करून सिंगल मॅचिंग पण भेटणार तुम्हाला.
छान एकदम मिळू शकतो.
आणि हा बघा सिंगल मॅचिंगचा पॅटर्न टर्की सिल्कमध्ये,
हा आपल्याला छान
ह्याच्यात पण तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे असेल डिझाईन वेगळी भेटेल
छान. मोस्टली आपल्याला हळदीला वगैरे लागतात ना सिंगल कलर.
हा त्याच्यासाठी. आणि समजा याच्या व्यतिरिक्त पण क्वांटिटी साड्या पाहिजेत कशात तर एकदम मस्त भेटेल.
सुरेख,
आणि हे जे रेट आहेत तुम्हाला डायरेक्ट मॅन्युफॅक्चर रेट देतोय मी, कारण की हे आहेत हे असे सिंगल मॅच हे जे आहे तुम्हाला डायरेक्ट मॅन्युफॅक्चर रेट देतोय, कारण की हे आपण स्वतः बनवतो आणि स्वतः विकतो, त्याच्यामुळे हे तुम्हाला येणार 210 रुपयाला हे हो सिंगल मॅचिंगमध्ये.
सुरेख आहेत. ह्याचं काय प्राइसिंग आहे? अच्छा,
आणि हा बघू शकता 190 रुपयाचा पॅटर्न आहे हा, विथ गोंडे येणार, पायपिंग बॉर्डर आहे.
हे सुरेख,
याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन भेटतील. हे बघू शकता कॅटलॉग सोबत असे 90 रुपये फक्त, ओनली 190.
सुरेख, कॅटलॉग पीस
हे मार्केटला कुठं पण जर गेलं तुम्ही 250, 300, 400, 300 400च्या रेंजमध्ये हे व्हरायटी तुम्हाला कॅटलॉगची भेटते.
छान आहे. ह्याच्यातही कलर्स आहेत. सुरेख आहे, ह्याच्यातही कलर्स आहेत.
आणि त्याच्या व्यतिरिक्त समजा जर अजून कॅटलॉग चल, हा बघा 225 रुपयाला
वाव,
क्वालिटी एकदम जबरदस्त, कपडा सॉफ्ट मध्ये
हेही कोणाला देण्या घेण्यासाठी पण छान आहे ते.
225. हे कुठेच तुम्हाला भेटणार आहे 225ला, कारण की ह्याची जी क्वालिटी आहे हे आतमध्ये सिमर डिझाईन आहे.
सुरेख, छान आहे, मटेरियल छान आहे, लेस आहे.
मी असं बोलतो का की कुठंच नाही भेटणार, कारण की ही जी व्हरायटी आहे शगुन टेक्सटाईल मध्ये तुम्हाला एकदम भेटते, कारण की हे आपण स्वतः बनवतो.
अच्छा,
हे कॅटलॉग बघू शकता, हे पूर्ण जसा कॅटलॉग दिलाय ना तशी तुम्हाला इथं साडी भेटणार.
तसे
हे कलर डिझाईन पाहिजे, कलर बघू शकता. हे प्रत्येक मॅचिंग भेटणार तुम्हाला, 8 कलर 10 कलर एका पॅटर्न मध्ये 8-10 कलर भेटणार.
सुरेख आहेत, छान आहेत,
हे बघा असे कलर भेटणार, सर्व कलर छान आहेत.
छान आहेत, सगळे कलर छान आहेत, सगळे कलर छान आहेत. सुरेख आहेत.
याच्या व्यतिरिक्त अजून कॅटलॉग मध्ये भरपूर व्हरायटी आहे, दाखवायची तेवढी कमी पडेल तुम्हाला. इथे आल्यानंतर तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी क्वालिटी, पॅटर्न, व्हरायटीज.
आणि क्वांटिटी पण मिळते ना पाहिजे तेवढी?
हो हो, 250 रुपयाला विथ पाऊच पॅकिंग येणार.
अच्छा, हे बघा पाऊच पॅकिंग आहे.
कमीमध्ये पाहिजे, याच्यापेक्षा कमीवाले पाहिजे, कमीवाले पण व्हरायटीज आहेत.
हे बघा पाऊच पॅकिंग मध्ये. वाव, हाही कलर छान आहे, सुरेख, सुंदर कलर आहेत, सुंदर पॅटर्न आहेत, सुंदर डिझाईन आहेत, मस्त आहेत,
हा बघा, हे पूर्ण सुंदर कलर आहेत हे वाले, अशी पाहिजे तर. आता हा एक नवीन डिझाईन पॅटर्न आलेला आहे, कपडा पण छान आहे याचा, सॉफ्ट मध्ये 310 रुपयाची रेंज आहे. वेगवेगळ्या रेंजचे येतात पॅटर्न याच्यामध्ये पण, कमीवाली पाहिजे तर 260 वाली पण आहे, पण वस्तू ही चांगली आहे, कारण की क्वालिटी जशी येणार तसा रेट येणार.
छान आहे त्याचं, हेही छान आहे.
कुठं जरी गेलं तर तुम्ही क्वालिटी जशी पाहिजे ना तशी क्वालिटी आणि रेट भेटतो.
सुरेख आहे हे,
तसंच आपल्याकडे पण जी रेंज पाहिजे ती रेंज भेटणार आणि क्वालिटी पण तशीच भेटणार, रेंजच्या हिशोबाने क्वालिटी भेटणार तुम्हाला.
मस्तच आहे, सुरेख, छान आहे, मस्त आहे, छान.
ह्याच्यात पण कलर पाहिजे तर कलर असे बंडल येणार, हे बघू शकता.
हे बघा ह्याच्यातही छान कलर्स आहेत.
याच्या व्यतिरिक्त हे बघा इकडे कॅटलॉगमध्ये पण लावलेले आहेत असे पाऊच पॅकिंगमध्ये ब्रासो डिझाईन. आता हे बघा, ही ब्रासो डिझाईन आहे, ह्याच्यामध्ये पण कलर पॅटर्न भेटतील.
अच्छा,
हे 500, 550, 600 अशा रेंजमध्ये भेटतील. आता हा डिजिटल प्रिंट आहे, हे बघा, ही पण क्वालिटी चांगली आहे.
हे सुरेख,
म्हणजे समजा कोणाला द्यायचं असेल किंवा पर्सनल यूजसाठी पण एकदम यूज साड्या आहेत.
हो छान आहे, हो सुरेख आहे.
आणि तुम्हाला सांगतो ना, बिझनेस करायचा ना तुमच्यासाठी हे उत्तम संधी आहे शगुन टेक्सटाईलची. तुम्ही इथे या, आल्यानंतर तुम्हाला व्हरायटी बघायला भेटेल, दोन पैसे तुम्हाला परवडणार एवढी गॅरंटी आहे.
हे साड्यांचं कलेक्शन खूप छान आहे,
हे बघू शकता कॅटलॉगमध्ये व्हरायटी.
सुरेख आहे.
हा, आता याच्यामध्ये बघा हा वाला पॅटर्न जो आहे ब्रासोचा एकदम सुंदर, हे बघू शकता नवीन पॅटर्न आहे ब्रासोमध्ये. हा बघा, ह्याच्यात पण कलर वगैरे भेटतील. हा बघा, एकदम नवीन डिझाईन आहे पॅटर्न ब्रासोमध्ये.
वाव, सुरेख आहे, छानच.
हा बघा कलर पॅटर्न ह्याच्यात पण तुम्हाला हो.
छान आहे. ह्याच्यातही कलर असतील ना दादा?
आणि डिजिटल प्रिंटमध्ये हा बघा इटालियन सिल्कमध्ये पॅटर्न आहे हा, हा पण सुंदर पॅटर्न आहे,
ते पण छान आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे ना, लाईट वेट आहे, छान आहे,
एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये. हे बघा, हा ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन तुम्हाला भेटणार. हा बघा एकदम मस्त आहे.
सुरेख, छान.
ह्याच्यात कलर डिझाईन लहरिया डिझाईन मध्ये पाहिजे.
हे बघा, बघू शकताय,
हा बघा लहरिया डिझाईन मध्ये हा पण पॅटर्न छान आहे.
मस्तच,
हा बघा, हा पण लहरिया डिझाईन मध्ये.
सुरेख. आजकाल कसं तरुण मुलींना हे छान आहे.
आता हे 310 ची रेंज आहे, मार्केटला 450-500 रुपयाला विकतात हे, 310 रुपयाची.
हो, बिलकुल वाटत नाही 310चं. हे बघा इथे बघू शकताय एवढे सारे.
त्याच्यानंतर वर्कमध्ये पाहिजे,
हे बघा लहरियामध्ये
हा पण मस्त पॅटर्न.
जसं घेऊ तसं तुम्हाला ह्यांच्याकडे मिळणार आहेत. खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
हा बघा, हे प्रिंटमध्ये.
छान छान डिझाईन आहे. ही पण सुरेख आहे. हे बघा, ह्याची बॉर्डर तुम्ही बघू शकता. हे बघा,
तर हा एक नवीन पॅटर्न आम्ही अपडेट केलेला आहे, इकडे बघू शकता हा वाला.
अनेक
हे पण लेटेस्टमध्ये चालतो भरपूर, एकदम युनिक पॅटर्न आहे. डिझाईन प्रिंट पण छान आहे. ह्याच्यात पण तिला सॉफ्ट कपडा येईल एकदम, कलर डिझाईन भेटतील.
सुरेख सुरेख.
हे सॅम्पल लावले आहेत.
बघा,
आपला स्टॉक जो आहे याच्यातला तुम्हाला एनी टाइम भेटणार. आपले अजून 2-3 गोडाऊन आहेत आणि हे डेली यूजच्या साड्यांमध्ये पण अशी व्हरायटी तुम्हाला भेटेल. जसं मी आता तुम्हाला जस्ट दाखवलं ना त्याच्या टाईपमध्ये सॉफ्ट आहे एकदम कपडा.
हे सुरेख आहे. हे एकदम सॉफ्ट आहे. हो,
याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काठपदरचे पण व्हरायटी आहेत, ते आपण कव्हर करूया.
चालेल चालेल.
शगुन टेक्स्टाईलमध्ये नेहमीच लांबून लांबून कस्टमर येत असतात. आजही मला एक इथे हॅप्पी कस्टमर भेटलेली आहे, ती सुद्धा खूप लांबून आलेली आहे.
हॅलो.
हाय, तू ह्या शगुन टेक्सटाईल मध्ये किती वर्षापासून साड्या घेतेस
मला गेले 5 वर्ष झाले मी इथून साड्या घेते.
आणि काय एक्सपिरियन्स आहे तुझा?
साड्या खूप छान आणि उत्तम क्वालिटीच्या आहेत आणि बजेट पण खूप फ्रेंडली आहे, म्हणजे असं छान आहे.
अच्छा, म्हणजे बजेट फ्रेंडली साड्या आहेत.
हो, आणि साड्या पण खूप सॉफ्ट वगैरे छान आहेत.
छान. तू कुठून येतेस ताई ते साड्या खरेदी करायला?
मी घाटकोपरवरून येते.
वा, छान. तर मंडळी, ही ताई येते आहे शगुन टेक्सटाईल मध्ये घाटकोपरवरून. तुम्हालाही जर हिच्यासारख्या साड्या जर इथे खरेदी करायची असेल तर तुम्ही इथे नक्की या. अगदी तुमच्या मनपसंत साड्यांची खरेदी स्वस्तात होणार आहे.
बघा, कॉटनची, लिनन कॉटनची आहे साडी ही. हे नवीन पॅटर्न मी तुम्हाला हे दाखवतो कारण की हे नवीन अपडेट आहे. ह्याच्यामध्ये पण कलर पॅटर्न भेटणार आहेत, मस्त डिझाईन आहे.
सुरेख,
हे तुम्हाला हे 390 रुपये मध्ये.
छानच आहे एकदम. हे बघा,
कलर वगैरे पण मस्त आहे.
मस्त छान आहे. दादा, याच्यात कलर्स असतील ना?
हो हो, कलर येणार नाही याच्यामध्ये. हे तुम्हाला पटोलाची डिझाईन, ही पण एक नवीन आले, हे पण मस्त कलर कॉम्बिनेशन मस्त आहे याच्यात पण.
वाव, हे छान आहे,
त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अशा सिल्कच्या टाईपमध्ये कॉटन वगैरे पाहिजे तर 250 रुपयाची रेंज आहे, देण्यासाठी ते पण चांगले आहेत.
मस्त.
त्याच्यानंतर हे बघू शकता कॉटन, लिनन कॉटनमध्ये हे पण येईल.
वाव, खूप छान आहेत.
190 रुपये स्टार्टिंग आहे याच्यामध्ये, 190 रुपयामध्ये. मी तर बोलतो ना तुम्ही इथं या, कारण की इथं आल्यानंतर तुम्हाला व्हरायटी बघायला भेटेल.
तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील.
हे बघू शकता. आणि काठपदरची हे बघा 390ची व्हरायटी आहे, काठपदर येईल paithni ची.
आणि मी तर म्हणते ह्यांच्याकडे काठपदर साड्यांचं अमेझिंग कलेक्शन आहे.
हा बघा, हे जे तुम्हाला मार्केटला 600 650ला भेटते, आपल्याकडे 390 रुपयाला भेटणार फक्त.
अजिबात वाटत नाहीये 390 आहे. खूप छान,
आणि समजा जर तुम्हाला आता मकर संक्रांती यायचं असेल, ब्लॅक साड्या पाहिजे ना, तर तुम्हाला ब्लॅक साड्या पण इथं तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये भेटणार आहेत. अशा काटाच्या साड्या भेटतील.
सुंदर,
ही 250 रुपयाची साडी आहे, स्क्रीनशॉट घेऊन आलं तरी 250लाच भेटणार.
छान, सुरेख,
मार्केट प्राइस तुम्हाला त्याचा 350-400 भेटेल. हा बुट्टीमध्ये पाहिजे तर बुट्टीमध्ये पण भेटेल. अशी भरपूर व्हरायटी हे बघू शकता बॉर्डर.
संक्रांतीसाठी तुम्हाला ट्रेडिशनल तसंच फॅन्सी वेअर साड्या अगदी स्वस्तामध्ये मिळणार आहेत. बाहेरच्या शोरूमपेक्षा इथे साड्या खूपच स्वस्त आहेत. मला ही ब्लॅक साडी खूप आवडली,
तर
अशी एक
सुंदर वर्क आहे.
त्याच्यानंतर हे बघू शकता, हे पण डिझाईन चांगली आहे. आणि हा बघा पॅटर्न फक्त आणि फक्त 300 रुपयाचा पॅटर्न आहे. तुम्हाला दाखवतो याची मार्केट प्राइस तुम्ही 500 550 पर्यंत असणार. हा बघा, हा बघा, फक्त आणि फक्त 300 रुपयामध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येईल लास्ट पर्यंत.
सुरेख, मस्त.
आणि हे पूर्ण अशी जरीची बॉर्डर आहे.
छान.
हे बघा, हे पूर्ण जरी क्वालिटी पण छान आहे सॉफ्ट मध्ये.
हे बघा. सुरेख, मस्त.
आणि paithni या साड्यांचं आपल्याकडे अशामध्ये 350 पासून 350 पासून भेटेल.
वाव, छान, मस्त,
ही वाली रेंज 350 पासून भेटेल. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जर नवीन कलेक्शन, हा बघू शकता, नवीन कलेक्शन मध्येच आहे. हे पूर्ण पॅटर्न बघा, कपडा वगैरे पण सॉफ्ट आहे. हा जॉर्जेटचा कपडा आहे नवीन पॅटर्न मध्ये. कपड्याची क्वालिटी बघा तुम्ही, एकदम वस्तू काहीतरी युनिक आहे. ह्याच्यात पण कलर वगैरे भेटतील.
सुरेख आहे.
हा बघा, लाईट वेट कपडा.
लाईट वेट आहे ना हे?
आणि याचा ब्लाऊज बघा किती फॅन्सी आहे.
सुरेख,
हा बघा, ब्लाऊज फॅन्सी ब्लाऊज येईल असा सिक्वेन्सचा, मॅचिंग येणार कॉन्ट्रास्ट त्याच्यावरती.
मस्त, छान. कॉन्ट्रास्ट मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
कलर याच्यामध्ये पण तुम्हाला.
हे बघा, बघू शकताय, खूप सुरेख आणि एकदम लाईट वेट आणि बजेट फ्रेंडली.
आणि हा पटोलाची डिझाईन येईल, 500 रुपयाची रेंज आहे. कपडा बघा, मस्त डिझाईन पॅटर्न.
वाव, छान, सुरेख.
हे थोडं युनिक जे कलेक्शन आहे ते तुम्हाला आपल्याकडे भेटणार आहे, कारण की तुम्ही इथे या म्हणजे तुम्हाला समजेल, कारण की जे मार्केटला नाही आहे ते आपल्याकडे आहे म्हणून बोलतो मी. तुम्ही आपल्याकडे आल्यानंतर तुम्हाला हे व्हरायटी भेटेल. हे चंद्रकोरची डिझाईन आहे, हे ॲक्रेलिक बुट्टीमध्ये आहे.
चंद्रकोर paithni ना? अच्छा,
चंद्रकोरमध्ये तर भरपूर असंख्य व्हरायटी आहे. हे एक सॅम्पल दाखवलं मी तुम्हाला, इकडे बघू शकता हे नवीन पॅटर्न.
हे बघा, बघू शकताय, खूप सारे.
नंतर चंद्रकोरमध्ये हा पॅटर्न पाहिजे तर तुम्हाला हा पण भेटेल. 300-200 या रेंजमध्ये चंद्रकोर आपल्याकडे अवेलेबल आहे.
हे ह्या साड्यांना काय बोलतात?
हे वालं बनाटन सिल्कमध्ये, हे बुट्टींमध्ये येणार.
अच्छा
काठपदर आपला रेग्युलर काठपदरमध्ये आहे.
अच्छा,
त्याच्या जर समजा कांजीवरम मध्ये पाहिजे असेल, हा मध्ये हा पॅटर्न पण मस्त आता रनिंग चाललाय.
खूप सारं आहेत बघा. वाव, छान.
त्याच्यानंतर हा आहे ब्रासो कॉटन मध्ये, हा पण तुम्हाला एकदम मस्त पॅटर्न भेटेल. हा पदर येईल भरलेला.
वाव, सुरेख, कलर एकदम छान आहे,
आणि हे हा बघा सॉफ्ट मध्ये.
छान अगदी.
आणि पटोला डिझाईन मध्ये पाहिजे तर पटोला डिझाईनला पॅटर्न मस्त आहे. हा बघू शकता, हा पटोलामध्ये.
हो,
याच्या व्यतिरिक्त काठपदरच्या हेवी साड्या पाहिजेत त्या पण तुम्हाला मी कव्हर करतो कमी वेळामध्ये, अशी व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या तुम्हाला काठपदरच्या व्हरायटीज दाखवतो. तर तो झाला प्रिंटेडचा डिपार्टमेंट. तुम्हाला तिथे कमी रेंजच्या काठपदराच्या साड्या पण दाखवल्या आणि प्रिंटेडच्या पण दाखवल्या. आणि इथे तुम्हाला भेटणार आहेत काठपदर ट्रेडिशनल लुकवाल्या, म्हणजे हेवी लुकच्या साड्या. हे पूर्ण paithni वगैरे, कांजीवरम, धर्मावरम सिल्कच्या साड्या किंवा बनारसी सिल्कवाल्या शालू वगैरे, ते पण तुम्हाला या डिपार्टमेंटला पूर्ण व्हरायटी मी कव्हर करणार आहे.
अच्छा, हे छान आहे, सुरेख.
हे वाली आहे paithni, हे बघू शकता पैठणीमध्ये हा पूर्ण मोरबुट्टा येईल ऑल ओव्हर आणि हा पदर मीनाकारी येईल. ह्याच्यामध्ये पदर ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे.
आणि ह्याच्यातही कलर्स असतील ना दादा?
कलर्स हा प्रत्येक पॅटर्न मध्ये कलर येणार आहे. जर तुम्हाला लग्नात नेसण्यासाठी किंवा कार्यक्रमाला कुठे काही नेसायचं असेल तर ते हे फंक्शन वेअर साड्या आहेत.
फंक्शनसाठी. हा, अच्छा,
हे तुम्हाला इथे भेटणार आहे 700-800च्या रेंजमध्ये. आता याचा रेंज बघा तुम्ही, 660 रुपयाची रेंज आहे. एकदम सॉफ्ट कपड्याची कॉपर आहे ही, कॉपर जरीमध्ये.
खूप छान आहे. 600च्या मध्ये, 600 मध्ये खूप छान आहे.
याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटतील.
हे बघा,
हा बघा, हा पण कांजीवरम टाईप पॅटर्न आहे. हा तुम्हाला भेटणार 1020 रुपयाला. याच्यात पण कलर वगैरे आहेत, सॉफ्ट कपडा आहे.
सुरेख, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
हे नवीन लेटेस्ट डिझाईन पॅटर्न आहेत. त्याच्यानंतर हे आहे मुनिया डिझाईन, हे पूर्ण ऑल ओव्हर मुनिया डिझाईन आहे अशी.
अच्छा, मुनिया paithni बोलतात ना ह्याला?
आणि paithni बॉर्डर आहे. तर याचा रेंज, हा याचा रेंज आहे 850 रुपये. याच्यात पण हो 800 आणि 850 रुपये मध्ये पदर ब्लाऊज कॉन्ट्रास्ट.
काय सांगतो, किती स्वस्त आहे. खूप छान. आपण मोठ्या मोठ्या शोरूममध्ये ह्या साड्या खूप कॉस्टली घेतो.
हो,
नक्की या मंडळी, अगदी रिझनेबल रेट्समध्ये.
हे बघू शकता बनारसी सिल्क आहे 880 रुपयाची सिल्कमध्ये.
बाप, खूप
कपड्याची क्वालिटी बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर अशी डिझाईन येणार आणि ब्लाऊज पदर कॉन्ट्रास्ट 880.
मस्तच.
आणि हे तुम्ही 1500 1600च्या रेंजमध्ये खरेदी करता, म्हणून मी सांगतो तुम्ही इथे या, कारण की दोन पैसे तुमचे पण वाचतील.
हो, शोरूम मध्ये खूप महाग मिळतात.
बस्त्याला जर साड्या तुम्हाला क्वांटिटीमध्ये घ्यायच्यात ना, खरं सांगतो तुम्ही इथे या, कारण की जी वस्तू मी देतोय तुम्ही मार्केटमध्ये ते रेट तुम्हाला कुठं पण घेणार जाणार तर ते तुम्हाला दुप्पट तिप्पट रेट भेटणार आहेत.
खूप छान. म्हणजे लग्न घरातली पूर्ण खरेदी एकाच आपली दुकानात होऊन.
हा तुमचा दोन पैसे इथे फायदा होईल. हे वस्तू बघा, हे आहे 900 रुपयाची, याच्यात पण कलर डिझाईन भेटतील.
खूप छान, हा कलर खूप छान आहे.
ही वस्तू तुम्ही मला सांगा मार्केटला 1500च्या रेंजला आरामशीर विकतात, माझ्याकडे तुम्हाला 800 1000च्या रेंजमध्ये अशी व्हरायटी भेटणार आहे.
हो नक्कीच.
कपड्याची क्वालिटी पण छान आहे, पदर आणि ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट हे बघू शकता कलर कॉम्बिनेशनमध्ये.
सुरेख,
आणि पूर्ण हे बोलू ते काय 1.5 मीटर पण भरलेले असते, पण ही साडी ऑल ओव्हर भरलेली आहे. आता हे बघा, हे पूर्ण मिरनमध्ये डिझाईन आहे ना, हे ऑल ओव्हर लास्टपर्यंत एंडपर्यंत भरलेली आहे.
सुरेखच आहे.
याच्यात पण कलर डिझाईन भेटतील. आणि बनारसी शालू, आता हा शालू बोलला तर मार्केटला 1500 2000 3000च्या पुढेच भेटतात. माझ्याकडे तुम्हाला ही साडी भेटणार आहे 880 रुपये मध्ये.
काय सांगतोयस, खूप छान.
ही वस्तू बघा तुम्ही, हे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येईल
कोणाला गिफ्ट म्हणून द्यायलाही छान आहे. 850 म्हणजे काहीच नाही.
880 रुपये. हा बघू शकता पदर आणि ब्लाऊज कलर कॉन्ट्रास्ट मध्ये हे पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी येईल, एकदम सुंदर आहे.
खूप छान, सुरेख, अप्रतिम, क्लास.
आणि रेट पण रिझनेबल आहे, कारण की ही वस्तू आम्ही स्वतः बनवतो, स्वतः मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे मध्ये आमच्याकडे भेटते. क्वांटिटी पाहिजे तेवढी भेटणार. एका रॅकमध्ये तुम्ही हे सॅम्पल आहे म्हणून असतो गोडाऊनला. आणि ही वस्तू बघा मोरपिसी कलरमध्ये एकदम सुंदर आहे. ही 780 रुपयाची साडी आहे, याच्यात पण कलर डिझाईन भेटणार तुम्हाला.
काय सांगतोय, सुरेख,
हे आतमध्ये एम्बॉस डिझाईन आहे, प्लस हे बुट्टी आहे, पदर ब्लाऊज कॉम्बिनेशन मध्ये येणार, कलर वगैरे भेटतील.
सुरेख, छान.
येलो साड्या जर तुम्हाला हळदीला पाहिजे असतील काटापदराच्या, ते पण भरपूर व्हरायटीज आहे आपल्याकडे इथे.
ही छान आहे साडी, सुरेख, मस्त.
हा बघा एकदम भरलेली ऑल ओव्हर, म्हणजे अशा टाईपची, हो अशा टाईपची असंख्य व्हरायटी पेशवाईमध्ये.
आणि जरा असं वेगळं पॅटर्न आहे ना.
हे पेशवाई तुम्हाला माझ्याकडे 750 800 रुपयाच्या रेंजमध्ये भेटेल.
पेशवाई पण आहे का? वा, काय सांगतोय, खूप छान,
हो, हे पूर्ण मीनाकारी काम येईल बॉर्डरचं. पदर पाहिजे पदर पण हे बघा, पदर पण पूर्ण हे मीनाकारी येईल.
सुरेख,
हे पूर्ण ओपन करता येणार नाही कारण की फोल्ड टू फोल्ड आहे ना हे वाले.
सुरेख. पेशवा, हा पेशवाई खूप छान आहे साडी,
याच्यामध्ये कलर वगैरे पण तुम्हाला भरपूर भेटतील, 8-10 कलरची मॅचिंग पाहिजे तर ते पण भेटणार.
सुरेख आहेत साड्या. हे बघा, बघू शकताय, अप्रतिम अशा साड्यांचं कलेक्शन तुम्ही इथे बघाल.
हा बघा, हा पण मस्त डिझाईन पॅटर्न आहे.
सुरेख, मस्तच,
हा पदर आहे, हा पूर्ण साडीचा कलर आहे, बॉर्डर पण छान आहे त्याची.
छानच आहे, सुरेख आहे, छान.
त्याच्यानंतर विथ सिरोस्कीमध्ये पाहिजे तुम्हाला, हा बघा विथ सिरोस्कीमध्ये शालू येणार आहे.
छान.
हा बघा,
आता ह्याचा हल्ली जरा ट्रेंड आहे ना.
हा ट्रेंड आहे. हे 1400 रुपयाची साडी आहे. मार्केटला 1800, 2000, 3000च्या रेंजमध्ये, हे 2500च्या रेंजमध्ये तर आरामशीर विकतात. जास्त तर काय सांग.
खूप छान. हो.
हे बघा तुम्ही स्वतः, हे तुम्हाला इथे 1400 रुपयाला भेटेल माझ्याकडे.
आणि आपल्याकडे ही कितीला मिळते?
हे बघा, हे पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी आहे मार्केटला.
खूप छान. म्हणजे ऑलमोस्ट 30 ते 40% फरक पडतोय.
हो, आणि हे बघा हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये, म्हणजे कलर मॅचिंग एकदम. आम्ही काय असतं हे कलर मॅचिंग जसं असेल ना मॅच होईल. लेटेस्टमध्ये जे कलर कॉम्बिनेशन चालतं तेच बनवणार. असे टिपिकली पॅटर्न कुठलेच तुम्हाला भेटणार आहे, सिलेक्टेड चॉईसेबल पीस भेटतील. हा कांजीवरम मस्त पॅटर्न आहे कांजीवरममध्ये, म्हणजे जसं ब्रॉकेटचा हा साऊथ टेस्टमध्ये, याच्यात पण कलर वगैरे भेटतील.
कलर खूप छान आहे. कलर असा एकदम युनिक आहे कलर.
सुंदर पॅटर्न आहे याच्यामध्ये, हे बघू शकता.
म्हणजे हा अनकॉमन कलर आहे ना, कांजीवरम मध्ये हा कलर नसतो.
हो हो हो, हा लेटेस्ट कलर आहे आणि कलर कॉम्बिनेशन तुम्हाला प्रत्येकामध्ये वेगवेगळे भेटतील.
खूप छान आहे.
तसं हे झालं कमी रेंजचं, तसं तुम्हाला ट्रेडिशनलमध्ये पाहिजे तर ते पण तुम्हाला इथे भेटेल. हा बघू शकता, याच्यात पण कलर डिझाईन पॅटर्न भरपूर भेटतील पॅटर्न आहे.
छान. सुरेख.
आणि ही बघू शकता आपली सेमी paithni, हे आपली Maharashtra ची आन बान शान, हे बघू शकता.
छान छान.
हे सेमी paithni, याच्यामध्ये 1500 1600 असा वेगवेगळा रेंज येईल तुम्हाला.
छान. हो.
हे एक सॅम्पल दाखवतोय, याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पॅटर्न तुम्हाला दाखवतो कसे भेटतात, हे बघू शकता.
सुरेख. हे बघा टिपिकल मोर आणि बघा किती सुरेख मस्त आहे.
हे असे कलर भेटतील. हे बघा डिझाईन, हे बघा पॅटर्न, हे असे तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटेल.
खूप छान. अप्रतिम छान.
हे बघा, हा बघा, हा साडीचा ब्लाऊज भरलेला पाहिजे, हे प्लेन साडी येणार आणि त्याच्यावरती असा ब्लाऊज भरलेला पाहिजे, तो पण कलर कॉम्बिनेशन पण चांगला येईल.
खूप सारे कलर्स आहेत त्यांच्याकडे. वाव, खूप छान.
जसं कस्टमरची चॉईस असते, जसं कस्टमरची डिमांड असते, त्याच प्रकारे आम्ही हे सर्व पॅटर्न एकदम व्यवस्थित बनवलेले आहेत.
अप्रतिम. हाही छान आहे कलर. दादा, ह्याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला 2200 या रेंजमध्ये भेटेल.
हो का?
याच्यापेक्षा कमीवाली पाहिजे, हा प्युअर सिल्क आहे, याच्यामध्ये कमी रेंजची पाहिजे असेल सेमीमध्ये तर ते पण तुम्हाला प्युअरपेक्षा सेमीमध्ये कमी रेंजची 1500-1600च्या रेंजमध्ये भेटेल.
खूप छान. अच्छा. तर अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे बनारसी सिल्कमध्ये शालू हेवीमध्ये अशा टाईप हे जाल डिझाईन आता नवीन चालते, तर बुट्टी डिझाईन पण आहे.
वाव. वाव, छान.
हा बघू शकता, एकदम मस्त पॅटर्न आहे.
सुरेख.
हे पूर्ण ऑल ओव्हर भरलेली डिझाईन, जसं ब्राईडसाठी पाहिजे असेल, लग्नामध्ये नवरीच्या आईला पाहिजे असेल तर ते तुम्हाला इथे एकदम सुंदर सुंदर व्हरायटी भेटेल.
मस्तच. छान आहे.
हा कथान सिल्क आहे, फॅब्रिकचं नाव कथान सिल्क आहे. हे तुम्हाला बघायचे आहे. हा बघा,
सुरेख.
हे अशी व्हरायटी तुम्हाला शगुन टेक्सटाईलमध्ये अप्रतिम आणि सुंदर व्हरायटी तुम्हाला इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्राईजमध्ये वेगवेगळ्या रेंजमध्ये बजेट फ्रेंडली सर्व व्हरायटी तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. हा बघू शकता ऑल ओव्हर बुट्टी, कलर वगैरे पण सुंदर आहे, मस्त कलर आहे.
हाही कलर खूप छान आहे. मस्त कलर आहे.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते दुसरी डिझाईन पाहिजे असेल तर ते पण डिझाईन भेटेल. आणि ह्याच्या व्यतिरिक्त हेवीमध्ये वर्कवाला ब्लाऊज वगैरे असतं तशा टाईपमध्ये पाहिजे साड्या तर हे बघू शकता.
खूप सुरेख आहे. अच्छा, म्हणजे नवरीच्या शालूपासून.
हा नवरीच्या शालूमध्ये हा ब्राईड लुकमध्ये पूर्ण लुक याचा तुम्हाला ब्रायडलचा लुकमध्ये येईल.
सुरेख.
त्याच्या व्यतिरिक्त हा बघू शकता, हा पण बुट्ट्यांमध्ये आहे, एकदम मस्त पॅटर्न आहे हा.
सुरेख आहे, छान. हा एकदम छान आहे.
हा बघा, हे पूर्ण हँडवर्कचे काम आहे.
ह्याचा काय प्राइस आहे दादा?
हे हँडवर्कमध्ये 6500, 7000, हे 5000, 6000च्या रेंजमध्ये तुम्हाला ब्रायडलची साडी भेटेल.
सुरेख. सुरेख आहे, मस्त.
हे मार्केटला 8000, 10,000, 15, 20 काय रेंजला विकायचं त्या रेंजला विकतात, कारण की त्या शॉपवरती डिपेंड असतं, जसं त्यांची हा तसं तसं असतं त्यांचं.
हो, नक्कीच. हो. हो, केवढं मोठं शॉप तेवढं.
शोरूमवाल्यांकडे तर हे रेट तुम्हाला माहितीच असणार. जर तुम्हाला बघायचे असतील इथला रेट बघा आणि शोरूमचा किंवा रिटेल काउंटरचा रेट बघा, कारण की ते 100% पूर्ण तुम्हाला तिथे भेटतो.
छान आहे ना. छान आहे.
हे ब्लाऊज वर्कमध्ये हँडवर्क आहे.
वर्क बघा हाताला आणि गळ्याला छान.
याच्यासारखे तुम्हाला अजून भरपूर पॅटर्न आहेत. हे आता पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल तर नाहीये. मी तुम्हाला जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघू शकता हँडवर्कचे पीस, हे पूर्ण हँडवर्कचे पीस आहेत.
छान.
हे बघा.
मस्तच आहे कलेक्शन आहे.
आणि हे प्लेनमध्ये पाहिजे तर प्लेनमध्ये पण अशा टाईपमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटेल.
सुरेख.
याच्या व्यतिरिक्त फॅन्सीमध्ये पाहिजे असेल तर साड्या पाहिजे, हे पण भेटणार तुम्हाला रिसेप्शनसाठी.
दादा, आता आपल्या अच्छा.
आता ह्याच्यामध्ये हे बघा पॅटर्न नवीन आलेले आहेत, हा सुंदर आहे. हे पूर्ण वर्कमध्ये येईल, एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये.
ज्या पार्टीवेअर साड्या आहेत, खूप छान.
<coughs> ऑर्गेन्झामध्ये पाहिजे, हा पण मस्त आहे, जिमीचू फॅब्रिकमध्ये. हे अशा टाईपमध्ये पाहिजे तर हा पण मस्त आहे.
छान.
तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला घागरा वगैरे पाहिजे आपल्याकडे, हे तर सर्व
बरोबर. आणि आजकाल ते ह्याचं ग्लास टिश्यू पण निघालेत ना?
ग्लास टिश्यू वगैरे हे सर्व पूर्ण तुम्हाला इथे पॅटर्न भेटतील.
अच्छा. सगळं लेटेस्ट फॅशनच्या साड्या आहेत.
ह्याच्यामध्ये जे सॅम्पल, हा, आणि घागऱ्याची रेंज पाहिजे तुम्हाला आपल्याकडे 1000 रुपयापासून भेटेल.
घागऱ्याचं पण कलेक्शन आहे का? वा, छान.
हो, हे 1000 रुपये. हा बघा, हे स्टार्टिंग रेंजचा आहे.
सुरेख. म्हणजे जसं घेऊ तशी व्हरायटी आहे आपल्याकडे.
हा नेटमध्ये 1000 पासून भेटेल. तसं ब्रायडलचा एक दाखवतो तुम्हाला सॅम्पल.
सुरेख.
हा बघा, हा पण ब्रायडलमध्ये येईल. जसं पाहिजे तेवढी व्हरायटी आहे.
वाव, छान.
हे तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण रॅकमध्ये सॅम्पल आहेत.
हे बघा घागऱ्यांचं कलेक्शन.
हे सर्व सॅम्पल तुम्हाला इथे आल्याच्या नंतर एक एक व्हरायटी जे पण पाहिजे तेवढी व्हरायटी तुम्ही इथे आल्यानंतर बघू शकता.
खरंच.
घागऱ्यापासून साडीपासून सर्व व्हरायटी तुम्ही इथे आल्यानंतर बघू शकता. हे पूर्ण आपलं पर्चेसिंग हाऊस आहे. याच्यानंतर तुम्हाला गोडाऊनमध्ये पाहिजे, गोडाऊनमध्ये पण स्टॉक दाखवला जाईल. जेवढी क्वांटिटी पाहिजे असेल तर तिथं गोडाऊनला तुम्हाला दाखवलं जाईल.
हां.
तर एकदा नक्की व्हिजिट करा शगुन टेक्स्टाईलला. पूर्ण माहिती तर मी इथं दिलेलीच आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा, पूर्ण माहिती दिली जाईल. आणि एकदा नक्की शगुन टेक्स्टाईलला व्हिजिट द्या, कारण तुमच्या फायद्याची गोष्ट आणि तुमच्या फायद्याची वस्तू तुम्हाला या जागेवर भेटणार आहे एका छताच्या खाली.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? सुंदर सुंदर साड्यांची खरेदी, ते सुद्धा अगदी पॉकेट फ्रेंडली, बजेट फ्रेंडली करायची असेल तर शगुन टेक्स्टाईलला तुम्हाला नक्कीच यावं लागेल. स्क्रीनवर मी नंबर देते, डिटेल्स देते डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही नक्की या आणि मनपसंत साड्यांची खरेदी अगदी स्वस्तात करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.